वाढत्या गुन्हेगारीमुळे हैराण झालेल्या महाराष्ट्राला हादरवणारी आणखी एक घटना समोर आली असून शरीर सुखाची मागणी पूर्ण न केल्यामुळे एकोणीस वर्षीय तरुणाने एका छत्तीस वर्षीय महिलेच्या संपूर्ण शरीरावर वार केले. यात या महिलेला दोनशे ऐंशी टाके पडले असून ही महिला नरक यातना भोगतीये. मात्र या निर्दयी आरोपीला याचा कोणताही पश्चाताप नाहीये. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे पाहूयात. ही घटना आहे छत्रपती संभाजीनगर मधली. या प्रकरणात गंभीर जखमी झालेली महिला आपल्या शेतात काम करत होती. त्याचवेळी तिच्या भावकीतला अभिषेक नवपुते या एकोणीस वर्षीय तरुणाचा तिला फोन आला. बाकी काहीही न बोलता त्याने थेट तिच्याकडे शरीर सुखाची मागणी केली. तो तिला म्हणाला की एक तर तू माझ्यासोबत झोप, नाहीतर तुझ्या जावेशी माझे संबंध जुळवून दे. हे ऐकताच घाबरलेल्या महिलेने थेट फोन कट केला. त्यानंतर संध्याकाळी महिला शेतातलं काम संपवून छोट्याशा पायवाटेने एकटीच घराकडे निघाली होती. त्यावेळी अचानक पाठीमागून आलेल्या आरोपीने तिच्यावर हल्ला केला. सुरुवातीला त्यानं तिची वेणी खेचली आणि डोकं दगडावर आपटलं. तोपर्यंत या महिलेला आपल्याबरोबर नेमकं काय झालंय आणि हे कोणी केलंय हेही लक्षात आलं नाही. तिला काहीही कळायच्या आतच त्यानं सोबत आणलेल्या कटरनं तिच्या चेहऱ्यावर वार केला. महिलेने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी धरपकड केली, आरडाओरडा केला, मात्र त्यानं थेट तिच्या गळ्यावरच वार केला. महिला जीवाच्या आकांतानं ओरडत असताना तिला संपवण्याच्या उद्देशानं या राक्षसानं तिच्या प्रत्येक अवयवावर सपासप वार केले. यातील एक वार तर थेट तिच्या मानेपासून पाठीवर आणि पाठीपासून मांडीपर्यंत गेला. हा वार तब्बल सव्वा दोन ते अडीच फुटांचा आहे. या सगळ्यात या महिलेनं तिचं स्वतःचं मरण अगदी जवळून पाहिलं आणि तिला अशाच अर्धमेल्या अवस्थेत सोडून हा नराधम पसार झाला. पुढे या महिलेची सासू शेतातील कामं आटोपून त्याच मार्गाने घरी जायला निघाली. त्यावेळी तिने रक्तबंबाळ अवस्थेत पडलेल्या सुनेला पाहिलं आणि त्यानंतर ही घटना संपूर्ण गावाला कळाली आणि या महिलेला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. रुग्णालयात दाखल केल्यानंतर या महिलेवर शस्त्रक्रिया करून वार झालेल्या ठिकाणी टाके घालण्यात आले. पाच दहा नाही तर तब्बल दोनशे ऐंशी टाके या महिलेला घालण्यात आले. ती महिला सध्या मरण यातना भोगत असून तिला होणाऱ्या वेदना असह्य आहेत. या वेदना मरणाहूनही भयंकर असून या घडलेल्या प्रसंगाची आपबीती सांगताना ही महिला म्हणतीये,
माझ्यावर त्यानं इतके वार केलेत की डॉक्टरला माझं अंग गोधडी शिवावी तसं शिवावं लागलं. हे वार शिवण्यासाठी नुसता दोराच बावीस हजार रुपयांचा लागलाय. एकही अवयव असा नाही की जिथं त्यानं मला फाडलेलं नाही. या जखमांमुळे सगळ्या अंगातच आगडोंब उठलाय. या यातना वेदना सहन होत नाहीत आणि रडताही येत नाही, कारण डोळ्यातून आलेलं पाणी टाके मारून शिवलेल्या जखमांवर लागलं की आणखीच आग होते. आता मी करू तरी काय, जगू तरी कशी?
या महिलेला मरण यातना देणारा हा आरोपी केवळ एकोणीस वर्षांचा आहे. इतका मोठा गुन्हा केल्याच्या नंतर सुद्धा त्याला थोडाही पश्चाताप होताना दिसत नाहीये. आपण काहीच न केल्याच्या आविर्भावात अगदी ताठ मानेने तो गावात फिरत होता. त्याचवेळी पोलिसांनी त्याला अटक केली. मात्र अटकेनंतर सुद्धा आपण कुठली तरी चूक केली आहे याची साधी भावना सुद्धा त्याच्या चेहऱ्यावरती नव्हती. साधं दुःख किंवा पश्चाताप सुद्धा त्याला होताना दिसत नव्हता. त्यामुळेच इतकी विकृत मानसिकता असलेल्या या आरोपींना केवळ काही दिवसांसाठी तुरुंगात टाकणं पुरेसं आहे का, हा प्रश्न सध्या जनसामान्यांकडून उपस्थित केला जातोय. त्याचबरोबर अशा पद्धतीची विकृत आणि राक्षसी वृत्ती असलेल्या या आरोपींना आणि त्यांच्या या मानसिकतेला कायमचं ठेचणं गरजेचं देखील आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.